श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली. पालखीत शोभते योगी राज माऊली, प्रेमाची सावली दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
घुमवूया नाद देऊया साद, स्वामींच्या कृपेचा येतो पडसाद. घुमवूया नाद देऊया साद, स्वामींच्या कृपेचा येतो पडसाद. गुलालात या पहा निघाली विश्वाची सावली, गुलालात या पहा निघाली विश्वाची सावली. ओ माझी योगी राज माऊली दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. ओ दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखी निघाली. पालखीत शोभते योगी राज माऊली, प्रेमाची सावली. ओ दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
टाळ मृदुंगाचा गजर करूया, टाळ मृदुंगाचा गजर करूया, स्वामी समर्थांचे नाम घेऊया, स्वामी समर्थांचे नाम घेऊया.
झालं मी ही यात्रा करते. यात्रेचं नियोजन इतक्या व्यवस्थित पद्धतीने मा- केलेलं असतं की कुठेही आम्हाला जरा पण आम्ही कुठल्या बाहेरच्या व्यक्तींसोबत, एवढा पुरुषांचा मॉब असतो पण कुठल्या बाहेरच्या लोकांसोबत आलोय असं वाटत नाही. इतकं घरेलू वातावरण या सर्व यात्रे यात्रेमध्ये असतं. आणि आणखीन महत्त्वाची म्हणजे आज आम्ही सकाळी अ, समाधी मठामध्ये थोडी चेंगराचेंगरीचा प्रकार होत होता, तर अनिल काकांनी एवढं छान सगळं ते मॅनेज केलं आणि तेव्हा तर कळलं की आम्हीच आमच्या स्वामी म्हणजे आमचं स्वामींचं दर्शन व्हावं म्हणून या माणसाची किती तळमळ त्यांनी दाखवली, तर ते खरंच खूप वाखा वा- वाखण्याजोगं होतं. आणि आपली ही यात्रा आतापर्यंत तरी सकाळ म्हणजे काल आम्ही रात्री निघालो तर काल आम्हाला रात्रीचा चहा, रात्रभर लागणारं पाणी, आज दिवसभर लागणारं पाणी, दोन वेळेसचा चहा, सकाळचे पोहे, एवढ्या सगळ्यापर्यंत यात्रा समितीने अगदी उत्तमरित्या पार पाडलेलं आहे. तर आम्ही अशीच त्यांना अ, शुभेच्छा देतोय की इथून पुढे तुमच्या हातून दरवर्षी हे काम होत राहो आणि त्या- आम्हाला त्याचा लाभ मिळत राहो.
स्वामी ओम. गेली तेरा वर्ष आम्ही सर्व मित्रपरिवार स्वामी भक्तांची सेवा करतोय. आमच्या यात्रेचं ब्रीद वाक्य आहे, स्वामी भक्तांची सेवा म्हणजे स्वामींची सेवा. आणि ह्या यात्रेचे मालक स्वामी महाराज. गेली तेरा वर्ष स्वामी महाराज आमच्या सोबत आहेत आणि स्वामी महाराज सगळं घडून आणतात, करून घेतात. आणि तुम्हाला म्हणतो, आम्ही पुणे स्टेशन निघाल्यापासून स्वामींचा मठ आहे थेऊर फाट्याला, त्याच्या समोरच चहाचा कार्यक्रम असतो. दुपारी गुरुमठात महाप्रसाद घेतला आणि संध्याकाळी स्वामी महाराजांनी संत सावतामाळी महाराज येथे स संजीवनी समाधी येथे सर्व भक्तांचा महाप्रसाद केला. म्हणजे हे सगळं नियोजन स्वामी महाराजांचं आहे. आम्ही सगळे स्वामींचे सेवक आहे आणि स्वामी जे आदेश देतात आणि स्वामींची इच्छा असते की पुढच्या वर्षी कुणी यायचं, त्यामुळं ही यात्रा अशीच आम्ही जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत ही यात्रा अशीच चालू राहील. आणि मी माझ्या मित्रपरिवाराचे व सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी ह्या यात्रेला सहकार्य केलं त्यांच्या मनांचं व सेवेकरांचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि सगळे स्वामी भक्तां भक्तांचा सुद्धा आभार मानतो की त्यांनी खूप चांगलं यात्रेला सहकार्य केलं आणि आज ही यात्रा आरणगाव येथे संपलेली आहे असं मी सगळ्यांच्या वतीने जाहीर करतो. स्वामी ओम. श्री.